नमस्कार मित्रांनो, ठाकरे बंधूंच्या संभव युतीवरून भाजप चिंतेत. दिल्लीत शिंदे आणि शहांची बैठक. काय झाली ही बैठक आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. मागील आठवड्यात वरळी इथे झालेल्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संयुक्त मराठी मेळाव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय पलटवार पुन्हा एकदा मोठी हालचाली सुरू झाल्या आहेत. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर एकत्र आलेले या ठाकरे बंधूंच्या सभेला प्रचंड प्रतिसाद सुद्धा मिळाला होता. या मेळाव्यामुळे दोघांमध्ये आगामी निवडणुकीसाठी राजकीय युती होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बुधवारी दिल्लीत गेले आणि त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची गुरुवारी भेट घेतली. या भेटीत ठाकरे बंधूंच्या संभव युतीच्या पार्श्वभूमीवर आगामी महापालिका निवडणुकीवर होणाऱ्या परिणामाबाबत सखोल चर्चा झाल्याचे समजते. भाजप दिल्लीत नेतृत्व याबाबत अत्यंत गंभीर आहेत. या संभव युतीचा परिणाम विशेष म्हणजे मुंबई महानगरपालिकेवर मोठ्या प्रमाणात होऊ शकतो, असं भाजपाच्या अंतर्गत सर्वेनुसार समोर आलं आहे. या सर्वेक्षण खाजगी संस्थामार्फत करण्यात आले असून त्याचे निकष अमित शहा यांनी शिंदेंना सविस्तरपणे सांगितले आहेत. मग मुंबई महानगरपालिका भाजपच्या अजेंड्यावर, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. भाजप सध्या पूर्ण लक्ष मुंबई महानगरपालिकेवर केंद्रित करत आहेत. शिवसेनेचा पारंपरिक गड असलेल्या या महानगरपालिकेत भाजपाला सत्ता मिळवायच्या आहेत. मात्र उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती झाल्यास मराठी मतांची मोठी एकजूट होऊ शकते आणि त्यामुळे महायुतीच्या गणितावर परिणाम सुद्धा होऊ शकतो. ठाकरे बंधूंविरोधात आक्रमक भूमिका घेतल्यास त्याचा उलटा परिणाम होण्याची शक्यता असल्याचंही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना वाटते. भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी अलीकडेच ठाकरे बंधूंना लक्ष्य करण्याचे विधान केले होते. मात्र अशा वक्तव्यामुळे मराठी मतदार भावनात्मक दृष्टीने ठाकरे बंधूंमागे उभा राहू शकतो अशी भीती भाजपमध्ये निर्माण झालेली आहे. मग राज ठाकरे यांची भूमिका अद्याप स्पष्ट झालेली नाही, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. वरळीतील सभेमध्ये राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंबरोबर थेट युतीची घोषणा केली नसली तरी दोघांमध्ये जवळकी असल्याचे स्पष्ट दिसते. मात्र राज ठाकरे नेहमी स्वतंत्र भूमिका घेणारे नेते म्हणून ओळखले जातात, त्यामुळे ते शेवटच्या क्षणी निर्णय बदलू शकतात असं राजकीय विश्लेषकांचे म्हणणं आहे. अमित शहा यांनीही राज यांच्या भूमिकेचा आढावा घेतला आहे. मग त्रिभाषा सूत्रावरून निर्माण झालेला वाद याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. राज्य सरकारमधील शिंदे गटाचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी त्रिभाषा सूत्र लागू करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाला मनसेने तीव्र विरोध केला होता. खुद राज ठाकरे यांनीही या विरोधात उघडपणे भूमिका घेतली आहे. यामुळे शिंदे गटाने राज यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला होता. दादा भुसे यांनी राज यांची भेट घेतली होती, पण यातून कोणताही सकारात्मक परिणाम झाला नाही असे सूत्राचे म्हणणे आहे. या संदर्भातील शहा यांनी शिंदेकडून सविस्तर माहिती घेतली. त्रिभाषा सूत्राला नेमका विरोध का आहे, यामागे कोणते सामाजिक किंवा राजकीय हितसंबंध आहेत याची चर्चा करण्यात आली. राज ठाकरे यांचा विरोध हे केवळ भाषेपुरतेच मर्यादित नाही, तर यामागे जनभावना आणि मनसेच्या मतदारसंघात होणारा संभव फटका याचाही विचार आहे. मग एकनाथ शिंदेच्या दिल्लीत भेटीवर टीका, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. एकनाथ शिंदे दिल्लीत भेटीवर उद्धव ठाकरे गटाचे नेते आणि माजी खासदार राजन विचारे यांनी टीका केली आहे. त्यांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने दिवंगत शिवसेना नेते आनंद दिघे यांच्या स्मृतिस्थळाला अभिवंदन केलं आणि माध्यमांशी बोलताना शिंदेवर जोरदार हल्ला चढवला. ते म्हणाले की आमचे गुरु मातोश्रीवर आहेत आणि शिंदे यांचे गुरु आता दिल्लीला गेले आहेत. विचाराच्या या विधानातून शिंदेवर टीका करताना त्यांनी शिंदेच्या निष्ठेविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित केला. ते पुढे म्हणाले की गुरुपौर्णिमा म्हणजे निष्ठा दाखवण्याचा दिवस आहे. शिंदेंनी ज्या विचारधारेतून सुरुवात केली होती त्या मूळ विचारांपासून ते दूर गेले आहेत. उद्धव आणि राज ठाकरे यांच्या संभव युतीने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजली आहे. मराठी मतांचा भावना, मुंबई महानगरपालिकेतील सत्ता संघर्ष, भाजपच्या चिंतेची कारणे, शिंदे गटाची कसरत आणि मनसेच्या स्वतंत्र भूमिकेमुळे आगामी काळातील राजकीय समीकरणे अधिकच गुंतागुंतीची होणार आहेत. अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांची झालेली चर्चा ही त्याच राजकीय भूकंपाची पूर्वसूचना मानली जात आहे. राजकारणात शत्रूचा शत्रू तो आपला मित्र हे समीकरण कधीही लागू होऊ शकते. ठाकरे बंधू एकत्र आल्यास महापालिका निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा आव्हानाचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे सध्या सुरू असलेली ही हालचाल म्हणजेच केवळ महायुतीची संकेत नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणाच्या भविताची नांदी आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.